तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये द्वारकादास श्यामकुमार या महावस्त्र दालनाचं उद्घाटन सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या हस्ते होत आहे. तर या ठिकाणी प्राजक्ता माळी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होतंय. महाराष्ट्राचं महावस्त्र दालन असलेल्या द्वारकादास श्यामकुमार दालनाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे.
भव्य शुभारंभ करूया आपण इथे.
फोटो घ्यायचा जाऊ.
मागे दादा, मागे मागे सारखा धक्का लागेल मागे सारखा.
तर या ठिकाणी उद्घाटन होत आहे.
चला, तर रिबीन कट करून आता आपण इथे भव्य शुभारंभ करूया.
थोडं मागे सारखा. अहो मॅडम,
सगळ्या महिलांना विनंती आहे, थोडंसं मागे व्हायचं आहे.
तर
सगळे समोर इकडे मॅडम.
तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये द्वारकादास श्यामकुमार महावस्त्र दालनाचं उद्घाटन मराठी चित्रपट अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या हस्ते होत आहे आणि या ठिकाणी उद्घाटन
थ्री टू वन, जोरदार टाळ्या.
तर या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तर यांचं
श्यामकुमार मध्ये तुमचे मनापासून हार्दिक स्वागत.
तर या ठिकाणी प्राजक्ता माळी यांचे चाहते उपस्थित झालेले आहेत. द्वारकादास श्यामकुमार महाराष्ट्राचं महावस्त्र दालन. तर सर्वाधिक या ठिकाणी महिलांची गर्दी आहे. उद्घाटनाच्या दिवशी सकाळपासून ग्राहकांनी खरेदीसाठी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. तर या ठिकाणी यांचं उद्घाटन झालेलं आहे. तर आता चाहत्यांना भेटत आहेत आणि द्वारकादास श्यामकुमार महाराष्ट्राचं महावस्त्र दालन याला शुभेच्छा देणार आहेत त्या.
सगळा मोकळा स्पेस घेऊया, थोडासा हलकासा मोकळा स्पेस घेऊया.
तर
मॅम, तुम्हाला विनंती की इथे थांबायचं आहे दोन मिनिटं, तुमचं सत्कार घेऊया.
तर या ठिकाणी
सो माननीय महेश्वरी चेअरमॅन.
तर या ठिकाणी सिने अभिनेत्री
मागे जेवढे पण गेस्ट इथे आलेले आहेत, स्पेशली सगळ्या लेडीज आलेल्या आहेत शॉपिंग करायला आणि स्पेशली प्राजक्ताजींना भेटायला, सगळ्यांना मी कृपया विनंती करते थोडंसं मागे जायचं आहे. या बाजूला या, ह्या सेक्शनला या, समोरून पहा, सगळ्यांना फोटो भेटणार आहे.
तर प्राजक्ता माळी यांचा या ठिकाणी
सगळ्यांना फोटो भेटणार आहे, प्रत्येकाला इथे फोटो भेटणार. फक्त आता गर्दी करू नये, थोडंसं मागे जावा, मागून पहा सगळ्यांनी, मागच्या बाजूला जायचं आहे. थोडंसं विनंती आहे, मागच्या बाजूला जावे. सगळ्यांना फोटो भेटणार आहे. हलकस मागच्या साईडला जा. प्रत्येकाला मी विनंती करते थोडंसं मागून या. त्र्याहत्तरव्या दुकानाचे आपण इथे उद्घाटन करत आहोत. सगळ्यांनी मागे जा, थोडंसं मागे व्हा. सगळ्यांनी त्या बाजूला जायचं आहे. सगळ्यांना समोरून पाहायचं आहे ना?
बघा दोघे इकडे.
प्राजक्ताजींना सगळ्यांना समोरून पाहायचं आहे ना? तर सगळ्यांनी कृपया त्या साईडला जावे. जेवढे पण गेस्ट इथे आलेले आहेत.
एक हा ग्रुप फोटो घेऊ दे मला. थोडस मागे या. कृपा करून मागे धक्का लागेल, कृपा करून मागे थांबा. इकडे इकडे सगळे समोर दादा.
द्वारकादास श्यामकुमार महावस्त्र दालनाचे मालक माहेश्वरी यांच्या हस्ते अभिनेत्री प्राजक्ता माळी यांचा सन्मान होत आहे.
अजून एक, अजून एक. येस, डन. हा, इकडे मॅडम, मॅडम
तर या ठिकाणी अभिनेत्री प्राजक्ता माळी या द्वारकादास श्यामकुमार महावस्त्र दालनाच्या उद्घाटन प्रसंगी शुभेच्छा देणार आहेत. तर आम्ही त्यांच्याकडनं शुभेच्छा जाणून घेणार आहे. तर या ठिकाणी त्यांच्याकडनं ज्या द्वारकादास श्यामकुमार महाराष्ट्राचं महावस्त्र दालन यांना शुभेच्छा देणार.
सो धन्यवाद मॅम की वेळात वेळ काढून इथे आलात आणि उपस्थित राहिला. सो तुम्हाला मी विचारू इच्छिते, कसं वाटलंय येऊन?
तर या ठिकाणी
सो आज इथे खास तुमच्या सगळ्यांसमोर त्र्याहत्तरवे दुकानाचे उद्घाटन झालेले आहे. एकोणीसशे शहात्तर पासून आम्ही तुमच्या सोबत जोडलेलो आहोत. सो मॅम, तुम्हाला मी विचारू इच्छिते की कसं वाटलं आहे इथे येऊन? सर्वप्रथम
तर
नमस्कार मंडळी. मी काय म्हणते, इकडे मागे गाद्या आहेत का? गाद्या आहेत ना मागे? इकडे मागे बसता काय मग? मी पण बसते. हा, बसून घ्या ना. सगळ्यांनी कॅमेरामॅन पण थोडेसे मागे व्हा, सो that गप्पा मारता येतील. आता फोटो तर कोणाला धडका मिळणार नाही, वाकडे तिकडेच मिळणार. ऍटलिस्ट गप्पा तरी नीट मारूया. काय म्हणता? गेले का मागे? थोडेसे थोडेसे मागे सरका, हलके हलके मागे सरका.
प्लीज थोडं मागवा मॅडम, थोडं मागवा, थोडंसं मागवा. सगळ्यांशी बोलतील त्या, सगळ्यांना वेळ देतील. थोडं मागवा प्लीज. अहो, सोशल मीडिया, मोबाईल, तुम्ही जर मागे सरकून बसा ना खाली. ऐका ना, सगळे मागवा प्लीज, प्लीज सगळे.
मॅडम, मॅडम, थोडा प्लीज, प्लीज थोडा मागे जाऊया.
सगळे मागवा.
थोडा एक मिनिट दादा. अरे प्लीज, प्लीज, प्लीज.
प्लीज सगळे सगळे मागवा. त्यांना हवं तर ताई, ऐका ना, प्लीज मागवा प्लीज. सगळे बसा, बसून बघा ना आरामात, आरामात सगळे भेटू आपण. सगळे बसा. ऐका ना, सगळ्यांना बसून भेटाल. सगळे मॅडम, ये ना, ये ना, सगळे बसा, या सगळे बसायला जागा आहे ना, या ना बाजूला या.
भरपूर मोठी स्पेस आहे, आपण त्याचा फायदा करून घेऊया. बी सीटेड, आरामात गप्पा मारूया. बसा बसा, बसून घ्या सगळेजण. बसा बसा. कॅमेरा दादा पण बाजूला हा थोडेसे, तुम्ही पण मागून फोटो काढा. लॉंग शॉट्स मिळतील आता जरा.
जल्दी जल्दी.
चला, सगळ्यांनी कृपया बसून घ्यावे. सगळ्यांना फोटो भेटणार आहे, कृपया सगळ्यांनी आता बसून घ्यावे. सगळ्यांना बसता फोटो भेटणार आहे.
हा, हे छान दिसतंय.
ओके, सगळ्यांना हवंय ना की सगळ्यांना बोलायचं आहे ना?
Keep sending people back and let them sit. हा, ही चिल्ल ए चिल ऐक.
जर तुम्हाला हवं आहे की प्राजक्ताजी तुमच्यासोबत बोलतील तर सगळ्यांनी कृपया स्थानबद्ध व्हावे.
छोटू मोटू राहू दे.
सगळ्यांनी आरामात बसून घ्या. चला, मागे जे उभे आहेत सगळ्यांनी कृपया बसून घ्यावे. सगळ्या जेंट्सना पण मी कृपया विनंती करते, सगळ्यांना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी बसून घ्या आरामात. ओके, नमस्कार. मला आज इथे येऊन फार आनंद होतोय, कारण मला आता इथे आल्यानंतर पटकन स्ट्राईक झालं. माझी आई आता द्वारकादास श्यामकुमार, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्यांची ही सेव्हन्टी थर्ड शाखा आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांच्या शाखा आहेत. जोरदार, अजून जोरदार टाळ्या ऐकू आल्या पाहिजेत.
कारण त्र्याहत्तर शाखा निर्माण करणं, काढणं, ऑल ओव्हर महाराष्ट्र एवढं बिझनेस you know generate करणं ही खायची गोष्ट नाही. अतिशय सक्सेसफुल फ्रँचायझी आहे आणि एकोणीसशे शहात्तर पासून ते कार्यरत आहेत. आणि आनंदाची गोष्ट ही की त्यांचं जे पुण्यामध्ये केपी मार्केटमध्ये सातारा रोडला त्यांचं एक शॉप आहे. माझी आई, मी लहान असल्यापासून तिथूनच साड्या खरेदी करते. <laughs> सो मला इतका आनंद होतोय की कदाचित लहानपणी कधी कधी तिच्या साड्या जेव्हा आम्ही you know शाळेत कॉलेजमध्ये जाऊन मी नेसले असेल तर कदाचित मी तुमच्या साड्या नेसली आधी. आणि आज तुमच्या या शाखेच्या उद्घाटनाकरता मला येण्याचं भाग्य मिळतंय, यासाठी मला अतिशय आनंद झाला. आणि पुन्हा एकदा मला वस्त्रोद्योग विषयी मला अतिशय माझ्या मनात फार प्रेम आहे. दागिन्यांविषयी आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. <laughs> सो असं आहे ना की भाग्याचं आणि ते पुण्याचं मानलं जातं. आपण जेव्हा कोणालाही साडी देतो, जेव्हा ओटी भरतो आपण, ते महावस्त्र मी दान केलं असं म्हणण्याची पद्धत आहे. तर महावस्त्र दान केलं म्हणजे साडी दिली. सो इतकं आपल्या सनातन धर्मामध्ये इतकं मोठं स्थान आहे या गोष्टीला. आणि अतिशय महिलांना सुंदर दिसायला मदत करणं या इतकी चांगली गोष्ट जगात काहीच नाही. महिलांची जेवढी सेवा होते ना आपल्याकडून तेवढं त्यांना जास्त दुपटीनं तिपटीनं पुण्य मिळत राहतं असं मला आतून वाटतं आणि ते आपल्या सनातन धर्मामध्ये पण सांगितलेलं आहे. सो महिलांना सुंदर दिसायला हे वर्षानुवर्ष मदत करतायत, म्हणूनच नो वंडर की त्यांना इतकं यश मिळालेलं आहे आणि त्र्याहत्तर शाखा आतापर्यंत निर्माण झालेल्या आहेत. I am very very sure की नजीकच्याच भविष्यकाळात ते शंभर शाखांचा टप्पा पूर्ण करणार आहेत. आणि मी तर म्हणेन तुम्ही पॅन महाराष्ट्र ऑलरेडी स्प्रेड झालेलेच आहात. इतकं छान आहे तुमचं काम आणि तुम्ही ऑल ओव्हर इंडियामधून जे जे एकदम स्पेशल क्वालिटीच्या साड्या आहेत, म्हणजे कुठल्या कुठल्या राजस्थानी, कुठून गुजरात, कुठून साऊथ, असं सगळं नक्की काय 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 त्यांनी जमा करून महाराष्ट्रामध्ये आपल्यासाठी ते उपलब्ध करतायत. माझी अशी इच्छा आहे की महाराष्ट्राची जी साड्या आहेत म्हणजे पैठणी वगैरे जी महाराष्ट्राची आन बान शान आहे, सबंध भारतभर त्यांनी याचा प्रसार करावा आणि सबंध भारतभर त्यांच्या शाखा निर्माण व्हाव्यात यासाठी मी मनापासून शुभेच्छा देते, देवाचरणी प्रार्थना करते. आणि शंभरावी शाखा उद्घाटन त्याचं करायला देखील मलाच बोलवा अशी मी विनंती करते. <laughs> कारण पुन्हा एकदा माझं दागिन्यांवर, अलंकारांवर, साड्यांवर नितांत प्रेम आहे आणि मला माहिती आहे की सगळ्या महिलांना साड्या, दागिने हे त्यांच्या अतिशय हृदयाच्या जवळचे असतात. ऑल्सो जितकी व्हरायटी असेल तितकी कमीच पडते आपल्याला, नाही का? <laughs> त्यामुळे वस्त्रोद्योगाला अजिबात कुठेही कितीही काही संकट येवो पण ह्याला मरण नाही असं मला जेन्युइनली वाटतं. त्यामुळे तुमची अशीच भरभराट होवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आज तुम्ही या शॉपच्या उद्घाटनानिमित्त मला बोलावलं. Thank you, thank you so much. आणि सगळ्याच इथे जमलेल्यांचे मनापासून आभार. त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही छान बसला, धन्यवाद. त्याच्याशिवाय हे बोलता येणं शक्य नाही. काय होतं ना, काही क्षण असे असतात की जे असे बोलायचे असतात, सगळं त्या कॅमेऱ्यामध्ये टिपता येत नाही. आणि मी सांगू, अशा कार्यक्रमामध्ये प्रत्येकाला ना सेल्फी मिळणं अवघड आहे, नाही का? शक्य आहे का मला सांगा? किती मारामारी करा, वाकडे तिकडे आ ओ असे चेहरे येतात, अजिबात धडका फोटो नाही. पेक्षा छान गप्पा मारूया. सो मी नेहमी याला प्राधान्य देते. तर हे क्षण आपले आहेत आणि हे आपल्या हृदयाच्या जवळ राहतील. फोटो मिळाला तर उत्तम, पण मारामारी करून काही उपयोग नाही. <laughs> सो thank you, तुम्ही इतकं छान समजून घेतलं आणि बसलात जागेवर, त्यामुळे आपल्याला बोलता आलं. Thanks a lot, thank you. Thank you so much, धन्यवाद. चला, सगळ्यांना फोटो तर भेटणार नाहीये, पण एक मस्त ग्रुप फोटो घ्यायचा का?
का तुम्ही तिथेच बसा, मी एक काम करते, मी तिकडे येते, मी तिकडे येते आणि फोटो काढते. कोणी जागा सोडू नका, जागा सोडू नका.
बसा, हा जागा सोडू नका.
नो नो, उठायचं
उठायचं नाहीये कोणी. इथूनच एक मस्त ग्रुप सेल्फी सगळ्यांना भेटणार आहे. सगळ्यांनी छानपैकी मस्त ग्रुप सेल्फी घ्यायचा आहे.
मी काम करते, मी मी माझ्या मोबाईलमध्ये काढते, माझा मोबाईल दे. ऐका ऐका ऐका, चांगली ऑफर आहे, खूप चांगली ऑफर आहे. मी माझ्या मोबाईलमध्ये काढते आणि तो मी माझ्या इंस्टाग्रामच्या स्टोरीला टाकते. चालेल का? म्हणजे तुमचे सगळ्यांचे चेहरे येतील.
ओके, चला, सगळे सेट आहात फोटोला?
स्केची.
सगळ्यांनी बसूनच घ्या. Thank you, thank you, धन्यवाद. आता एकदा मॅमना विनंती आहे की मस्त शोरूम बघावी आणि साड्यांचे विविध कलेक्शन एन्जॉय करायचे.
बरं प्राजक्ता मॅडम, MAVAL चोवीस तास मधनं काय शुभेच्छा द्यायला?
ऑफिसमध्ये जाऊया, ऑफिसमध्ये खाली आल्यावर.
आम्हाला जाऊ दे पुढं. ए थांबा थांबा, आम्हाला जाऊ द्या. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, आम्हाला जाऊ द्या, आम्हाला जाऊ द्या, आम्हाला जाऊ द्या.
आहे मी साड्या बघते.
सबको आने मत दो, देख लो.
तर सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी द्वारकादास श्यामकुमार महाराष्ट्राचं महावस्त्र दालन यांचं उद्घाटन केलेलं आहे. चाहत्यासोबत सेल्फी काढून देत आहेत आणि या ठिकाणी चौदा हजार स्क्वेअर फुटामधलं हे द्वारकादास श्यामकुमार महावस्त्र दालन. आप जाइए, आप लेकर आइए.
आप लेकर आइए आप.
Ma'am come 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 ma'am.
Prajakta Mali चाहत्यांसोबत फोटो काढत आहे. द्वारकादास श्यामकुमार महावस्त्र दालन महाराष्ट्राचं. तर या ठिकाणी दोन दालन आहेत, दोन्ही दालनामध्ये
तुम्ही डायरेक्ट वरती येऊन थांबा.
तर
ए दादा मित्रा हा हा ताई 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 एक सेकंड, ये ना थोडीशी वरती, नाही तर मागे थांब.
या
येस, रेडी, डन. या वरती. दादा अजिबात फ्रेमिंग मध्ये थांबू नका, सगळ्यांना व्यवस्थित छान फ्रेम मिळू दे. या या पूर्ण मागे या. हो दादा या ना.
मागे पडतात.
हा.
सीताराम या मॅडम, चेअर दे, चेअर दे.
बर, प्राजक्ता मॅडम, काय सांगाल? द्वारकादास श्यामकुमार या दालनाच्या उद्घाटन प्रसंगी आलेले आहात. सकाळपासून महिला तुमची वाट पाहत होते. इथं येणाऱ्या महिला या प्रसन्न आहेत, फक्त पुरुषांची अप्रसन्नता दिसत आहे. यावर काय सांगाल बरं?
का बरं अप्रसन्न आहेत? <laughs>
महिलांना साड्या खरेदी करता येतात, कपडे खरेदी करता येतात.
पण मग पुरुषांसाठी पण काही आहे ना? मग आहे ना शर्ट पीस. अरे हा, शर्ट पीस, पॅन्ट पीस.
बर, काय सांगाल तुम्ही? तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमधलं द्वारकादास श्यामकुमार हे महाराष्ट्राचं महावस्त्र दालन आहे, याचं उद्घाटन तुमच्या हस्ते झाले. चाहत्यांना आणि इथं खरेदी करण्यासाठी येणाऱ्यांना काय शुभेच्छा द्याल?
मला अत्यंतिक आनंद होतोय, कारण त्यांची ही त्र्याहत्तरावी शाखा आहे आणि अतिशय यशस्वी रीती त्यांनी सगळा उद्योग सांभाळलेला आहे आणि खूप चांगलं नाव आहे ग्राहकांमध्ये आणि ग्राहकांचा छान विश्वास आहे त्यांच्यावर. आणि त्र्याहत्तर शाखा येतात याच्यातच त्यांचं यश सगळं सामावलेलं आहे आणि गेली एकोणीसशे शहात्तर पासून ते कार्यरत आहेत, त्यामुळे प्रेक्षकांची विशेष पसंती आहे. माझी स्वतःची आई सुद्धा अ, त्यांची ग्राहक आहे असं मी म्हणेन. त्यांचं जे आमच्या घराजवळ जे एक शॉप आहे तिथे ती नेहमी खरेदीला जात असे. तर अ, मला अत्यंतिक आनंद आहे की ज्या अ, ज्यांचे आम्ही ग्राहक होतो अशा ब्रँडच्या उद्घाटनाला आज मी येऊ शकते.
बर, कसं स्वागत कराल, काय सांगाल? बर, तर या ठिकाणी तर या ठिकाणी स्वतः प्राजक्ता माळी द्वारकादास श्यामकुमार या महाराष्ट्राचं महावस्त्र दालन यामध्ये साडी पाहत आहेत, कारण अ, कपडे आणि अलंकार यावर त्यांचं अतोनात प्रेम आहे. या ठिकाणी त्यांना साडी दाखवण्याचं काम होतंय.
दोन मिनिटं थांबा. आता अलाउन्सिंग झाले, फोटो नाही मिळणार.
तर या ठिकाणी साड्या पाहत आहेत आणि
त्या साड्या हव्या आहेत त्यांच्या हातात आणि त्यांनी स्वतः पैठणी वेअर केले.
मराठी चित्रपट अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या हस्ते द्वारकादास श्यामकुमार महाराष्ट्राचं महावस्त्र दालन तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये उद्घाटन झालेलं आहे आणि उद्घाटनानंतर या ठिकाणी त्या अ, ज्या त्यांच्या आवडीच्या साड्या ज्या आहेत, पैठणी आसन या ठिकाणी खरेदी करत आहेत आणि ते पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
त्र्याहत्तरावी ब्रांच खास तळेगावकरांच्या
ऐ अरे थोडं माग.
ओपनिंग समारंभासाठी
तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील द्वारकादास श्यामकुमार महाराष्ट्राचं महावस्त्र दालन या ठिकाणी ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे, मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या हस्ते या ठिकाणी.
ऑल टीम सेट तिकडे बा. साडी आहे की साडी?
हो नाही, इकडे नाही.
अरे तुमची टीम.